नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे ही पूर्ण आजी सर्वांसमोर सांगते की अहो आपले मधुभाऊ आले आहेत, तुम्ही अगदी चांगले प्रकारे बोलत जा, हसत जा, असं पण आता इकडे ही पूर्ण आजी इकडे अर्जुन, चैतन्य आणि अश्विन यांना सांगत असते. तेवढ्यामध्ये मधुभाऊ बोलतात की जाऊ द्या, एवढं नका टेन्शन घेऊ, अहो त्यांनी आपल्यातलं जे काही मूल जपलं आहे त्यातच आपला खूप मोठेपणा आहे. इकडे आता असं बघायला मिळतं की आता चैतन्य व अर्जुन दोघे एकमेकांशी बोलत असताना अर्जुनचं पूर्ण सायलीकडेच लक्ष लागून असतं की सायली कधी रूमच्या बाहेर येते ते. आणि त्याच वेळेस मित्रांनो आपली सायली अगदी ती सुंदर हिरवी साडी घालून रूमच्या बाहेर येत असते आणि अर्जुनकडे बघत राहते. अर्जुनसुद्धा सायलीकडे खूप खुश होऊन बघत असतो, कारण सायली त्या साडीवरती खूप सुंदर दिसत असते. इकडे असं बघायला मिळतं की चैतन्यसुद्धा अर्जुनकडे बघत असतो. आता इकडे सायली ही जिन्याच्या त्या पायऱ्या उतरत असताना सर्व काही सायलीचं लक्ष आपल्या अर्जुनकडे असतं. तर आता सायली अगदी सुंदर साडी घालून अर्जुन समोर येऊन उभी राहते, परंतु अर्जुनला थोडासा धक्का बसतो. त्यावर आता पूर्णाजी अर्जुनला बोलते की अरे अर्जुन, तू असं काय सायलीकडे बघतो की तू काय सायलीला पहिल्यांदाच बघितलं आहेस का, असं तू सायलीकडे बघतो, असंही आता सर्वांसमोरही पूर्णाजी अर्जुनला बोलते. तर सर्वजण खूप मोठमोठ्याने हसतात. त्याच वेळेस आता तेवढ्यामध्ये प्रताप लगेच बोलतात की एवढ्यामध्ये हल्ली अर्जुनचं पूर्णपणे वागणंच बदलून गेलंय. त्यानंतर आता इकडे अर्जुन आपल्या मनाशी बोलतो की ह्या नेमकं ग्रीन साडी का घालून माझ्यासमोर आल्या नाही, का घातली नसेल यांनी ग्रीन साडी, असं पण आता इकडे हा अर्जुन आपल्या मनाशी बोलत असतो. तर चैतन्य लगेच अर्जुनकडे बघतो. त्यानंतर सायली एका डिशमध्ये थोडासा नाश्ता घेते आणि अर्जुन समोर येते आणि बोलते की एवढा नाश्ता करून घ्या. तर आता अर्जुन विचार करू लागतो की नेमकं यांनी माझ्या चॉईसचा तो ग्रीन कलर आहे, त्या ग्रीन कलरची साडी का घातली नाही, माझ्या कलरला का यांनी व्हॅल्यू दिलं नाही, असं पण अर्जुन आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता इकडे या किल्लेदारांच्या घरी जो काही स्केच आर्किटेक्ट आलेला असतो त्याला बघून ही प्रतिमा बोलते की मला काही आठवतच नाही. तेवढ्यात आता नागराज आणि ही प्रिया जवळच उभे असतात. तर प्रिया ह्या आपल्या बाबांना बोलते की बाबा तुम्ही ह्या स्केचवाल्या व्यक्तीला काढून द्या. त्यानंतर इकडे रविराज ह्या प्रतिमाला थोडासा प्रयत्न करण्यासाठी सांगतात. त्यानंतर आता इकडे सायली आपल्या मनाशी बोलते की नेमकं यांच्या मनामध्ये काय चाललंय हे जाणून घेण्याची मला चांगली संधी मिळाली होती, पण काय करणार. त्यानंतर आता इकडे सायली बोलते की मी आज यांच्या आवडीचं पालकाचं थालीपीठ बनवणार आहे. तेवढ्यामध्ये पूर्णाजी बोलते की अरे वा सायली. त्यानंतर इकडे पूर्णाजी बोलते की वा वा, आज काय पालकाचं थालीपीठ खूप दिवसातून खायला मिळणार आहे, असंही पूर्णाजी ह्या आपल्या सायलीसमोर बोलते आणि विमलला बोलते की विमल थोडंसं तेल घेऊन ये, आज माझे पाय खूप दुखतात. तर विमल बोलते की ठीक आहे, आलेच पूर्णाजी. त्यावेळेस आता विमल लगेच तेल घेऊन इकडे ह्या आपल्या पूर्णाजीकडे येते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सायली ही घरामध्ये थालीपीठ बनवत असताना कुसुमचा कॉल येतो. तर आता इकडे सायली ही कुसुमला बोलते की बोल कुसुमताई. त्यानंतर आता इकडे कुसुम बोलते की अगं तू त्या चिडक्या बुब्याशी बोलली का, काही प्रगती वगैरे काही दिसली का? तर इकडे सायली बोलते की हो कुसुमताई, अगं प्रगती तर करायचीच आहे आणि अजूनही मला त्यांच्या मनामध्ये काय आहे हे जाणून घ्यायचं आहे आणि आज तर खूप मी त्यांच्याजवळ पोचले होते परंतु काही करू शकले नाही, असं पण सायली या कुसुमला सांगते. अगं कुसुमताई, मला आज हिरव्या कलरची साडी घालायची होती आणि ती हिरव्या कलरची साडी मला सापडली पण होती, परंतु असं सायली ही कुसुमला सांगत असताना ती साडी आता ही सायली जेव्हा अंगावर टाकून बघते आणि इकडे आरशामध्ये बघत असते त्यावेळेस ती साडी खूप मोठी फाटताने फाटलेली ह्या सायलीला दिसते. त्यावेळेस आता इकडे ही सायली बोलते की अगं कुसुमताई, ती साडी पूर्णपणे पदरावर फाटलेली होती, कशी घालू मी, असं पण इकडे सायली ही आपल्या कुसुमला सांगते. त्यावेळेस आता इकडे ही सायली बोलते की अगं मी ती फाटकी साडी नेसले पण असते परंतु ती पूर्णपणे पदरावरच फाटली होती, मग मी कशी घालू बरं, आणि भरल्या घरामध्ये अशी फाटलेली साडी घालायला मला पटणारच नाही, असं पण आता इकडे सायली ही आपल्या कुसुमला सांगते. नंतर आता सायली कुसुमला बोलते की आज काय मी हिरव्या रंगाची साडी नाही घातली म्हणून काय झालं, अजून माझा स्वयंपाक व्हायचा आहे आणि आज मी हिरवा रंग घालून काहीतरी आज खास पदार्थ सुद्धा बनवणार आहे, असं पण सायली ही कुसुमला सांगते. आणि ह्या कुसुमला सांगते की हे बघ कुसुमताई, माझ्या मनामध्ये जी काही त्यांच्याविषयी हुरहुर आहे ना ती अगदी गोड आहे, असं पण आता इकडे ही कुसुमशी सर्व काही सायली मनातलं बोलत असते. त्यानंतर कुसुम बोलते की बरं जाऊ दे बाई, मी अजूनही तुझ्यासारखी कुणाच्या कधी प्रेमात पडले नाही, त्यामुळे मला नाही माहीत ह्या गोष्टी, असं पण कुसुम या सायलीला सांगते. त्यानंतर आता इकडे ही कुसुम बोलते की बरं काय होतं ते मला कळव आणि आपले मधुभाऊ दुखवणार नाही याची काळजी घे, असं पण आता इकडे ही कुसुमताई सायलीला सांगते. त्यानंतर आता इकडे ही कुसुम बोलते की आता हे स्वयंपाकघरामध्ये जेवढं काही हिरवं कलरचं आहे ना ते सर्व तुझी वाट बघत असतील आणि तू खाऊ घाल त्या अर्जुनला, तुझ्या चिटक्या बिब्याला, असं पण ही कुसुम या सायलीला सांगते. आता घरामध्ये आपल्या सायलीने सर्वांसाठी अगदी पालकांची खास थालीपीठ बनवलेली असतात. तर आता सर्वजण जेवायला बसलेले असतात. आता सर्वजणांना थालीपीठ खूप आवडत असतात. अश्विन तर या सायलीचं खूप कौतुक करत असतो आणि बोलतो की वाव, आज वहिनी तुम्ही सर्वांसाठी पालकाची थालीपीठे बनवली. आता सर्वजण अगदी छान प्रकारे ते थालीपीठ अगदी आवडीने खात असतात. तेवढ्यात आता अर्जुन त्यांच्यामध्ये नसतो, तर सायलीचं लक्ष अर्जुनकडेच लागलेलं असतं. सायलीवरती अर्जुनच्या रूमकडे बघत असते. त्यावर आता इकडे सायली आपल्या मनाशी बोलते की मी यांच्यासाठी हिरव्या कलरचा घाट घातलाय आणि अजूनही हे खाली आले नाही. तेवढ्यामध्ये मधुबा बोलतात की साऊ बाळा, अगं तू हे पालकाचं थालीपीठ इतकं काही कुरकुरीत मस्त बनवलेलं आहे ना, तोंडामध्ये टाकल्या टाकल्या ते विरघळतं, असं पण साऊचं कौतुक हे मधुभाऊ करतात.
त्यानंतर विमल बोलते की सायलीताई तुम्ही पण बसा ना, मी तुमच्यासाठी पण वाढते. तर सायली बोलते की नाही, अजून हे रूमच्या बाहेर आले नाही, मी त्या दोघांनाही घेऊन येते, असं पण आता इकडे ही सायली सर्वांसमोर विमलला सांगते. त्यानंतर असं बघायला मिळतं की आता इकडे अर्जुन व चैतन्य रूममध्ये असतात आणि दोघे एकमेकांशी बोलत असतात. अर्जुन तर खूप अपसेट झालेला असतो, कारण या सायलीने हिरव्या कलरची जी साडी असते ती न घातल्यामुळे अर्जुन अपसेट झालेला असतो. तेवढ्यामध्ये हा अर्जुन चैतन्याला सांगतो की तू बघितलंस ना, सायलीने माझ्या आवडीची कलरची साडी घातली नाही. त्यांना माहीत आहे की माझा फेवरेट कलर ग्रीन आहे. हे बघ चैतन्य, आता माझ्या अंगामध्ये सुद्धा ग्रीन कलरचा शर्ट आहे, मग त्यांनी का ग्रीन कलरची साडी घातली नाही असा प्रश्न अर्जुनला माहीत असतो. परंतु अर्जुनला काय माहीत की साडी नेमकं ती फाटलेली आहे त्यामुळे घातली नाही म्हणून. इकडे असं बघायला मिळतं की आता तेवढ्या सायली रूममध्ये येते आणि अर्जुनला व चैतन्यला बोलते की चला पटकन खाली, सर्वजण तुमची वाट बघतात. तर आता इकडे अर्जुन बोलतो की नाही, मला नाही यायचं खाली. तर आता सायली लगेच अर्जुनकडे बघते. त्यानंतर चैतन्य बोलतो की अरे अर्जुन चल आपण काहीतरी खाऊन घेऊया, तू असं काय करतोस. तर आता इकडे सायली बोलते की अहो गरमागरम थालीपीठ बनवलं आहे, तुम्ही एकदा खा. त्यावेळेस आता इकडे अर्जुन ह्या चैतन्याला बोलतो की तू एक काम कर, तू खाली जा, थालीपीठ खा, तुझं आटोपल्यावर सांग, मग आपण ऑफिसला जाऊयात. तर इकडे अर्जुन बोलतो की मला भूक नाहीये आणि मला यायचं पण नाहीये. तेवढ्यामध्ये चैतन्य व सायली बाहेर जातात तर अर्जुन लगेच दरवाजा आतमधून लॉक करतो. आता इकडे सायली आपल्या मनाशी बोलते की आता अर्जुन सर जर जेवलेच नाही तर त्यांच्यासाठी कसं कळणार की मी एवढं प्रेमाने त्यांच्यासाठी थालीपीठ बनवलंय. तर सायली व आता चैतन्य दोघे टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर चैतन्य आपल्या मनाशी बोलतो की यांचं कॉन्ट्रॅक्ट दोघांचं, प्रेम दोघांचं आणि सर्व चिडचिड दोघे माझ्यावर काढतायत, ही तर एक कमालच झाली, असं पण इकडे हा चैतन्य आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रविराज ह्या आपल्या प्रतिमाला विचारतात की अगं त्यांनी नेमकं कसे कपडे घातले होते, नेमकं काय होतं, सर्व तू सांग ना व्यवस्थित, असं पण इकडे आता रविराज या प्रतिमाला आठवण्यासाठी सांगतात, खूप काही आठवण्यासाठी रिक्वेस्ट करत असतात. त्यावेळेस आता इकडे प्रतिमा सुद्धा खूप आठवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेस आता हा महिपत जो असतो तो महिपतचं सर्व काही चित्र आपल्या ह्या प्रतिमासमोर येऊन उभं राहतं. तर नागराज व प्रिया सुद्धा ह्या रविराजला बोलतात की अरे दादा, तू हे सर्व जे काही प्रेमापोटी वहिनींना विचारतो, परंतु एकदा वहिनींची अवस्था बघ कशी झाली आहे ती, असं पण इकडे आता नागराज या आपल्या भावाला सांगतो. त्यानंतर इकडे सर्व महिपतचं बोलणं ह्या आपल्या प्रतिमाला आठवत असतं आणि सर्व काही आता भूतकाळ थोडा थोडा आठवू लागतो, परंतु प्रतिमाला त्या गोष्टीचा त्रास होत असतो, कारण ह्या महिपतने ह्या आपल्या प्रतिमाचा चेहरा जाळण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि हे सर्व सत्य समोर आल्यामुळे ही प्रतिमा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर सुमन आता या प्रतिमाला बोलतात की वहिनी तुम्ही थोडं शांत व्हा, एवढं टेन्शन घेऊ नका. इकडे आता सुमन लगेच प्रतिमाला रूममध्ये घेऊन जाण्यासाठी निघते, तर रविराज सुद्धा बोलतात की हो घेऊन जा तिला. आता नागराज आणि प्रिया यांना खूप खूप आनंद होतो, दोघे एकमेकांकडे बघतात. त्यानंतर इकडे रविराज या स्केच आर्किटेक्ट वाल्यांना बोलतात की तुमचा पण उगाच वेळ वाया गेला. तर इकडे हे स्केच आर्किटेक्ट बोलतात की अहो तसं काही नाही, मी पुन्हा येईल, कारण वहिनींना आता त्रास होतो, नंतर मी कधी पण येऊन जाईल त्यांची तब्येत क्लिअर असल्यावर, असं पण इकडे हे स्केच आर्किटेक्ट्स या आपल्या रविराजला सांगतात.
काही जरी झालं तरी पण तिचा चेहरा जाळणाऱ्याने ज्याने प्रयत्न केला होता ना तो माणूस आपल्याला कळायलाच हवा, असं पण रविराज आता इकडे ह्या व्यक्तीला सांगतात. तर आता नागराज व प्रिया लगेच एकमेकांकडे बघतात. दुसरीकडे आता चैतन्य हा नाश्ता करत असतो, तेवढ्यात अर्जुन रूमच्या बाहेर येतो. तर चैतन्याचं लक्ष अर्जुनकडे जातं. तर आता सायली खूप खुश होते. तेवढ्यामध्ये आता हा अर्जुन लगेच तिथे खुर्चीवरती येऊन बसतो आणि सायली लगेच अर्जुनला बोलते की मला माहित होतं तुम्हाला भूक लागणार, हे बघा मी तुम्हाला गरमागरम थालीपीठ बनवलेलं आहे, मी आत्ताच्या आत्ता घेऊन येते, असे पण सायली अर्जुनला बोलते. तर अर्जुन लगेच बोलतो की मी कुठे बोललो की मला भूक लागली आहे, ऑफिसला जायचं आहे, त्यामुळे मी चैतन्याला बोलवण्यासाठी आलो, बाकी काही नाही, असं पण अर्जुन या सायलीला सांगतो. त्यावेळेस आता सायली बोलते की मी एक काम करते, डब्बा भरून देऊ का? तर इकडे हा अर्जुन बोलतो की तूच खातो डब्बा, असं पण आता इकडे अर्जुन या सायलीला बोलतो आणि लगेच इकडे ऑफिसमध्ये चैतन्याला घेऊन जातो. आता ही सायली बोलते की मी प्रेमाने एवढं थालीपीठ बनवलं आणि यांनी खाल्लं सुद्धा नाही, बघितलं पण नाही, आता मी पण खाणार नाही, असं पण सायली आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यात पूर्णाई बोलते की नवरा जेवत नाही आणि बायको जेवत नाही याला तर खरं प्रेम म्हणतात. त्यावेळेस आता सायली लगेच पूर्णाजीकडे बघते. पुढे आता अर्जुन व चैतन्य गाडीमधून चाललेले असतात. तेवढ्यामध्ये या अर्जुनच्या मोबाईलवरती आता इकडे अननोन नंबरवरून कॉल आलाय असं म्हणत अर्जुन तो फोन लगेच पाठीमागे गाडीत फेकून देतो. तर चैतन्य बोलतो की अरे तू फोनवर कशाला राग काढतोस, फोन का फेकून दिला, कुणाचा नंबर होता? तर इकडे चैतन्याला अर्जुन सांगतो की अरे अननोन नंबर होता. चैतन्य या अर्जुनला बोलतो की मला एक म्हणायचं, अरे आपण इथे जवळपास कुठेतरी थांबून काहीतरी खाऊयात, कारण अर्जुन तू जर जेवला नाही तर सायली वहिनी पण जेवणार नाही, मग आपण त्यांना फोन करून सांगूयात की तुम्ही जेवण करून घ्या म्हणून. आता ह्या अर्जुनच्या डोक्यामध्ये चांगली ट्यूब पेटते. अर्जुन लगेच आपल्या मनाशी बोलतो की खरोखर मी जर जेवलो नाही तर सायली सुद्धा जेवणार नाही का? त्यांनी जर असं केलं ना तर खरोखर प्रूफ होईल की त्यांचंही माझ्यावर तितकंच प्रेम आहे, असे म्हणत अर्जुन खूप खुश होतो. तर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अर्जुन हा ऑफिसमधून घरी येतो. सायली ही गरमागरम पालक थालीपीठ बनवत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे पूर्णाजी बोलते की ह्या नवरा बायकोच्या पोटामध्ये एक जरी पालकाचा कण गेला नसला तरी माझं जेवण अगदी अंगावर आलंय बरं का, इतकं जेवण झालंय माझं, असं पूर्णाजी बोलत असते. आता इकडे सायलीने जो काही साडीचा पदर कमरेला खोचलेला असतो तो हा अर्जुन आपल्या स्वतःच्या हाताने काढतो आणि इकडे अर्जुनला हा सायलीला प्रेमाने घेऊन इकडे टेबल जवळ येतो आणि इकडे टेबल जवळ आणून ह्या सायलीला खुर्चीवरती बसून दोघे एकमेकांना प्रेमाने ते थालीपीठ खाऊ घालतात आणि भरवत असतात आणि दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात. तर मित्रांनो आता सायली व अर्जुन हे दोघे एकमेकांच्या प्रेमामध्ये पडणार का, दोघे एकमेकांना प्रपोज करणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.